कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या महेंद्र थोरवेने त्यांच्या लायकीच्या पलीकडे जाऊन तटकरे साहेबांवर जी काही टीका केली आहे त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा आता तोंड उघडावं त्या ठिकाणी लागेल सुरुवातीलाच महेंद्र थोरवेच्या त्या वक्तव्याचा जाहीररित्या निषेध मी या ठिकाणी करतो गेले चाळीस वर्षाहून अधिक काळ मान्य खासदार तटकरे साहेब रायगड जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या सेवेसाठी आहोरातपणाने काम करत आहेत ते कालचे आलेले पिल्लावळ गद्दारीचे पिल्लावळ तर अशा प्रकारे जर वलगांना करत असतील जसाच तसं उत्तर आम्ही सर्व मंडळी निश्चितच त्यांना देऊ खरंतर ही गद्दारीची पिल्लावळ जी महेंद्र थोरव्यांच्या कर्जात म्हणून सुरू झालेली आहे त्याचं एकच छोटेखाणे मी उदाहरण आपल्याला देऊ इच्छितो स्वतःला सत्यवान मानणार किंवा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न जो काही केवीळवाणी तो करतायत आपण पा मी तुम्हाला फक्त आदित्याईंच्या विधानसभेच्या निवडणुकीमधलं एकच छोटस उदाहरण देऊ इच्छितो ते पण पुरावे ने दे, देतो हे आदिताईच्या निवडणुकीच्या दरम्यान सहा नोव्हेंबरला महेंद्र थोरवेंचा पी ए सचिन पाटेकर यांचे जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर आणि त्यावेळेसचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे उमेदवार अनिल नवगणे यांच्यासोबतची बैठकीचे छायाचित्र आहेत त्याचे सुद्धा माझ्याकडे आहेत मी इतक्या दिवस काही बोलत नव्हतो आम्ही सुसंस्कृतपणाने महायुतीमध्ये कुठेही तडा जाणार नाही याच्यासाठी श्रद्धा आणि सबुरीने आम्ही इतके वेळ सगळ्या गोष्टी घेत होतो मात्र आता काल ज्या प्रकारे महेंद्र थोरवेनी त्यांच्या लायकीच्या पलीकडे जाऊन तटकेरे साहेबांवर जी काही टीका केली आहे त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा आता तोंड उघडावं त्या ठिकाणी लागेल एवढाच इशारा मला त्यांना द्यायचा आहे <स्थाथ> महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका